Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. हे बघा, मी पुन्हा एकदा रानभाजी घेऊन आलेली आहे. हे आलूची पानं, ही भाजी केली जाते, याचा आलूचा फतफता बनवला जातो. हे इथे मी घेऊन आलेली आहे. चला आपण बघूयात कशा पद्धतीने साफ करायची आहे ती. तर हे बघा, हे पान आहे, आपल्याला हे जे डेट आहे त्याचं कट करून घ्यायचे. ही भाजी जेव्हा आणाल ना, सांभाळून साफ करा, कपड्यांना लावू नका. ह्या भाजीला जे चीक येतं, ज्याचं पाणी निघतं, ते जर आपल्या कपड्यांना लागलं तर ते रेड कलरचा डाग होता आणि ते बिलकुल निघत नाही. काही कितीही लावा तरी निघत नाही आहेत. ही पानं आपल्याला अशी कट करून साईडला ठेवायची आहेत. आता हे डेट आहेत, ते डेट आपण अशा पद्धतीने सोलून घ्यायचे आहेत. हे बघा, असे ते पूर्ण सोलून त्याचे डेट काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण सर्व भाजी कट करून घेऊयात. हे बघा, हे अशा पद्धतीने डेट त्याची बाजूनी जी साल असते ती काढून घेऊन आपण साफ केलेली आहे. आणि ही पानंसुद्धा आपण अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे. तिकडे बघा, आता आपण ती पूर्ण भाजी कट करायची आहे. हे मी बाजूला घेऊन ठेवते. आपल्याला थोडी थोडी पानं घेऊन ते कट करायची आहेत. ही भाजी मगाशी माझं सांगायचं राहिलं, ते चीक लागल्यानंतर डाग निघतच नाही आहे, पण ही भाजीला खाज असते खूप जास्त प्रमाणात. तर ही भाजी साफ करताना हाताला इकडे तिकडे लावू नका, नाही तर खूप खाज येते. सांभाळून. हे बघा, खायला खूप चविष्ट आहे ही भाजी, खूप छान लागते. तर आपल्याला अशा पद्धतीने ते सर्व कट करून घ्यायचे आहेत. अशी सर्व भाजी आपल्याला बारीक बारीक कट करून घ्यायची आहे. इथे सर्व भाजी मी कट करून घेतलेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने कट केलेली आहे. डेटसुद्धा त्याच्यात कट करून घेतलेले आहेत. आता ही सर्व भाजी मी स्वच्छ धुवून घेते आणि तुम्हाला दाखवते. इथे एका कुकरमध्ये ही भाजी स्वच्छ धुवून मी घेतलेली आहे. हे बघा, आणि इथे मी एक वाटी होईल एवढं मी वाल घेतलेले आहेत. हे बघा, ते मस्त मोड आले, त्यानंतर सोलून घेतलेले आहेत. हे बघा, आता हे आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तुमच्याकडे वाल नसतील तर तुम्ही शेंगदाणे टाकू शकता, चणा डाळ भिजत ठेवून ती सुद्धा टाकून घेऊ शकता. हे असं ह्याच्यात टाकून घेणार आहे. त्याच्यामध्ये मी 3 मिरच्या घेतलेल्या आहेत कच्च्या, आणि ह्याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकून ह्याला मी 3 शिट्या घेणार आहे कुकरच्या.
इथे 3 शिट्या घेऊन कुकर बंद करून गार करून घेतलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण ती भाजी शिजवून घेतलेली आहे. बघा किती कमी झालेली आहे. कुकर पूर्ण गच्च भरलेला होता आणि ती शिजून केवढी कमी झालेली आहे. आता आपल्याला हे थोडं फेटून घ्यायचं आहे आणि आपण फोडणीची तयारी करूयात. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये लसूण टाकून घेते, कांदा आणि हे परतून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये मी पेस्ट टाकते. आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट केलेली आहे ती टाकून घेते आणि ते पण आपल्याला परतून घ्यायचे. टोमॅटो टाकून ते सुद्धा आपल्याला परतून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये मी गोडा मसाला टाकते, थोडं हिंग टाकून घेते, 1 चमचा हळद, 1 चमचा मसाला. आता हे छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला. ही भाजी जी शिजवून घेतलेली आहे ती आपल्याला परतून घ्यायची आहे. एक 2 मिनिटं छान आपल्याला अशीच परतून घ्यायची त्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये मी ज्या कुकरमध्ये शिजवलेले त्याच्यातच थोडं पाणी टाकून घेतले आणि ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊयात. ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेते आणि छान उकळ येऊन घ्यायची आपल्याला. किती मस्त उकळ यायला लागले. असेच आपल्याला एक 5 मिनिटं शिजवून घ्यायचे. मसाले ते शिजले पाहिजे त्याच्यामध्ये, त्याचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. तर आपण 5 मिनिटं शिजवून घेऊयात. हे बघा, तयार झालेला आपला आलूचा फतफता. ते मस्त बघा, खायला पण खूप मस्त टेस्टी लागतं, नक्की करा. आता ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊयात. हे तयार झालेले आपल्या आलूचं फतफता. नक्की बनवा आणि सांगा कसं झालंय ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.